राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अजित पवार गट शुक्रवारी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जुनी मिल आवारातील राष्ट्रवादी भवनात आशा स्वयंसेविका आणि अंगणवाडी सेविका तसेच महिला कंटेनर चालक राणी पवार यांचा यथोचित गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आशा व अंगणवाडी सेविकांचा पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या गौरव सोहळ्याचे प्रमुख आयोजन राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा सौ संगीता जोगधनकर यांनी केलं होतं. या प्रसंगी राष्ट्रवादीच्या जिल्हा सरचिटणीस लता ढेरे, शहर सरचिटणीस सुरेखा घाडगे, कार्याध्यक्ष चित्रा कदम, दक्षिण विधानसभा अध्यक्षा प्रिया पवार, विधानसभा कार्याध्यक्ष कांचन पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला दिनाच्या सत्कारामुळे आपणास पुढील कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळाली असं प्रतिपादन आशा स्वयंसेविका सरोजा फाटक यांनी सत्काराला उत्तर देताना आपल्या मनोगतातून व्यक्त केलं.
आज महिला कुठल्याही क्षेत्रात आपलं काम खूप मन मनाला लावून करत असते. कुठल्याही क्षेत्रात असं नाही आहे की तिथं महिला गेली नाही. मग जिथं रिक्षा चालक असो, ट्रक चालक असो किंवा काही असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रात महिला आघाडीने काम करत आहेत. आणि आम्ही जे आशा वर्कर ज्या कोविडमध्ये काम केलं याची जाणीव ठेवून जे आमच्या पाठीवर थाप देण्यात आली त्याबद्दल धन्यवाद.
साबळे हॉस्पिटलमधील रेणुका बुद्धेहाळ, गीता मगरुमकर, अंबिका बंडगर, सरोजा तांबेकर, कविता गायकवाड, शारदा राजगुरू, ज्योती गाबणे, प्रज्ञा गायकवाड, शिंगे मॅडम, सरोजा फाटके या आशा स्वयंसेविकांचा सत्कार करण्यात आला. समाजातील कर्तृत्ववान महिलांचं कार्य सर्वांना प्रेरणा देणार असून ते आदर्शवत आहे असं गौरव उद्गार राष्ट्रवादीच्या शहर महिला अध्यक्षा सौ संगीता जोगधनकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढलं.
आशा वर्कर्स म्हणजे ज्या वेळेला कोविड काळ चालू होता आणि अक्षरशः लोकांनी त्यावेळेला घरातली कामवाली बाईसुद्धा यायचं बंद केलेलं होतं किंवा बाहेर कुणी एक पक्षीसुद्धा दिसत नव्हते. अशा काळामध्ये आशा वर्कर्सनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या जीवाची त्यांनी तमा न बाळगता मग उद्या माझ्या कुटुंबाचं काय होईल जर मी या सं या संकटात इतक्या मोठ्या जर आजाराला मी जर बळी पडले तर माझ्या कुटुंबाचं काय होईल याचा विचार न करता जे आशा वर्कर्सनी योगदान दिलेलं आहे ते आधी जे हिरकणी होऊन गेल्या ते एक हिरकणी होऊन गेल्या ज्यांनी आपल्या मुलासाठी गड चढला. हिरकणी म्हणून आपल्याला धडा होता किंवा आपल्याला त्या माहिती आहे शिवाजी काळामध्ये त्या होत्या, तर त्या हिरकणी होत्या, त्यांनी शिवा त्यांनी आपल्या बाळासाठी गड चढला होता. आणि या आशा वर्कर्स या अशा हिरकणी आहेत ज्यांनी हे जे पूर्ण जागतिक संकट आलेलं होतं या आशा वर्कर्सनी हे खूप पेलावून नेलेलं आहे. या महिला आहेत ज्या ट्रक चालवतात, कंटेनर चालवतात. आपल्या महिलांचं मानसिक बळ वाढावं, त्यांच्यामध्ये महत्त्वाकांक्षा वाढावी, आत्मविश्वास वाढावा हा एक विचार ठेवून ते समाजासाठी काम करतात. म्हणजे असं नाही आहे की त्यांना काही म्हणजे गोष्टीमुळे करावं लागतं. त्यांना ते एक महिलांसाठी आदर्श देण्यासाठी किंवा ज्या महिला आम्ही हे कसं करायचं हा मनोसं हा संकोच मनात ठेवून काम करतात, तर त्यांच्यासाठी त्या एक आयडियल म्हणून काम करतायत. तर त्यांचा इथे आपण सत्कार करत आहोत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजश्री कांबळे यांनी केलं. कार्यक्रमास पदाधिकारी व महिला भगिनींची मोठी उपस्थिती होती.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.